हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना मी एक नवीन अशी रेसिपी करणार आहे. कधी तुम्ही केली खाल्ली पण नसेल, कारल्याची रेसिपी आहे ती. हे पहा, एक कारलं घेतलेलं आहे, त्याचं वरचं साईड तसं काढून घ्यायचं. खूप छान अशी ही चटणी तयार होते. कारलं हे तुम्हाला माहितीच आहे की ते आरोग्यदायी आहे. हे डायबिटीस लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. हे असे चकत्या करून घ्यायचे आहेत आपल्याला ह्या गोल गोल. आता आहे ना हे कारल्याचं एक कारलं घेतलेलं आहे मी, त्याच्या अशा बिया काढून टाकायच्यात आपल्याला. पातळ पातळ काप करायचे आहेत आपल्याला असे. हे पहा, त्याचे आता काप करून झालेलं आहे, त्याच्या बिया काढून घेते मी. हे पहा, पातळ काप करून घेतलेले आहेत, याच्या आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, सर्व काप करून झालेले आहे. आता आपण आहे ना तवा गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत ह्या कारल्याच्या चटणीसाठी. थोडं तेल घालून घेते मी. एकदम खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे, एकदम असे कुरकुरीत झाले पाहिजे. कारण ही चटणी ना तुम्हाला खरं वाटणार नाही, पण ही चटणी ना एक महिनाभर टिकते. आणि एकदम टेस्टी पण लागते. कोणाला जे खात नाहीत ना कारलं त्यांना सुद्धा कळणार नाही की कारल्याची चटणी आहे म्हणून. पुढे बघशालच तुम्ही कशी दिसते ती, आणि खूप छान होते चवीला. आपण एकदम असे खरपूस असे शेंगदाणे तळून घेणार आहोत. आता खोबरं घालून घेऊ. खोबऱ्याबरोबर 10 ते 15 लसणाच्या कांड्या पण परतून घेऊ. आता आपलं हे सर्व भाजून झालेलं आहे. तर हे पहा, छान असं खरपूस आपण असं हे सगळं भाजून घेतलेलं आहे, एकदम कुरकुरीत असं खोबरं, शेंगदाणे आणि लसूण. आता आपण जे कारलं धुवून स्वच्छ असं धुवून काप करून घेतले होते पातळ पातळ, ते आता तेलामध्ये तळून घ्यायचे आपल्याला. एकदम कुरकुरीत असे करायचे आहेत. तुम्ही त्याला कढई पण घेऊ शकता. मी आता एकच कारलं होतं म्हणून तव्यावरच घेते करून. छान असं कुरकुरीत होईपर्यंत.
आणि मोठ्या गॅसवर नाही करायचं, मध्यम गॅसवर करायचं आहे. करपू पण नाही द्यायचे आपल्याला, पण असं कुरकुरीत होईपर्यंत छानपैकी तळून घेऊया हे. हे पहा, आपले कापे कसे कुरकुरीत झालेले आहेत एकदम, करपू पण दिलेले नाही आहेत. काय होतं, ही स्टेप केली ना, तळून घेतलं ना, कारलं कडू पण लागत नाही आहे. हे पहा किती छान असं झालेलं आहे. याच्यावर मी मीठ घालून घेते थोडंसं. हे पहा, आता हे काढून घेते. झालेलं आहे आपलं छान असं करपं. आणि थंड करून घ्यायचंय. थंड झाल्यावर दाखवते मी तुम्हाला सर्व. आता काढून घेते मी. हे पहा, आपलं ते सर्व थंड झालेले आहे. शेंगदाणे, खोबरं आणि लसूण हे घालून घेऊ त्याच्यामध्ये. कारलं, चवीनुसार मीठ, आमचूर पावडर. आमचूर पावडर जरूर घाला, म्हणजे चटणी ना खूप महिनाभर टिकते. तुमच्या चवीनुसार लाल तिखट. आणि आता हे फिरून घेते मी मिक्सरमध्ये. हे पहा, बारीक करून घेतलेलं आहे. थोडीशी साखर घालायची विसरली होती, थोडी साखर घालायची आहे. आणि पुन्हा एकदा मी फिरून घेते साखर घातल्यावर. हे बघा, साखर घातल्यानंतर मी पुन्हा फिरून घेतली आहे. एकदम अशी बारीक पेस्टसारखं नाही करायची, जरा अशी मोठी दरदरासारखं रवाळ अशी आपली ही चटणी ठेवायची आहे. खूप टेस्टी लागते, महिनाभर टिकते. आणि शुगरवाल्यांनी रोज रोज ही अशी चटणी खाल्ली तर खूपच चांगली आहे त्यांच्यासाठी. ही आपली ही बघा कारल्याची चटणी तयार झाली आहे. अशी एकदम करून स्टोअर करून ठेवायची. तुम्ही अशी नुसती भाताबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकता. इतकी छान अशी ही चटणी तयार झालेली आहे. हे पहा, आपले कारल्याची चटणी तयार. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नोटिफिकेशन येते, म्हणजे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.